मुळात शिक्षिका असताना स्पर्धा परीक्षा द्यावी असं का वाटलं?
मुळात मी ज्यावेळेस शिक्षिका झाले त्याचवेळी हे ठरलेलं होतं की काही वर्ष नोकरी करायची आणि नोकरी करत करत परीक्षा द्यायची. म्हणजे शिक्षिका होणं हे मुळातच ध्येय नव्हतं, तर स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी होणं हेच ध्येय मुळातलं होतं. त्यामुळं ते आपोआपच कर करत गेले किंवा होत गेलं. आणि आता जसं तू म्हणालीस तसं की मुलींच्या पुढे ज्या अनेक बाकीच्या पण गोष्टींची आव्हानं असतात तीही होती. मी शिक्षिका म्हणून ज्यावेळेस लागले त्यावेळेस एकतर तो काळ असा होता की मुलींची लग्न किंवा घर सेटल होणं ह्याला जास्त प्राधान्य होतं. आता कदाचित तो विचार वेगळा होऊ शकतो,
फारसा बदल अजूनही नाही आहे.
पण त्यावेळच्या मानाने त्यामुळं मग अगोदर लग्नाचा विचार झाला. मग ह्यामध्ये बरीच वर्ष मला शिक्षिका म्हणून नोकरी करावी लागली. ह्या सगळ्यामध्ये लग्न होऊन पुन्हा सेटल होणं, मूल होऊ देणं आणि नंतर मग स्पर्धा परीक्षेचा विचार करणं. त्यामुळं जवळपास साडेबारा तेरा वर्ष मी शिक्षिका म्हणून नोकरी केली आणि नंतर मग एम पी एस सीची परीक्षा दिली. दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी M P S C pass झाले आणि नंतर मुख्याधिकारी म्हणून नगरविकास विभागामध्ये रुजू झाले.